ते शिवाजीराजांची जी पत्र आहेत त्या पत्रातली भाषा बघा. शिवाजीराजांचे बखरीतले काही उल्लेख आले ते अवश्य अवश्य वाचा. बखर आता उत्तरकालीन असतील, पण शिवाजीराजांचा हा जो भाऊ आहे व्यंकोजी, तो त्यांच्यापेक्षा 2 वर्षांनी लहान आहे, सावत्र भाऊ आहे व्यंकोजी. शिवाजीराजे त्याला भेटायला गेले दक्षिण दिग्विजयाच्या वेळेला आणि त्याला त्यांनी सांगितलं की आपण शहाजीराजांचेच पुत्र आहोत दोघंही, तुम्ही तुकाई साहेबांच्याकडनं झाला, आम्ही जिजाऊचे पुत्र आहोत. शहाजीराजांना महाराज साहेब म्हणायचे, त्यामुळे शिवाजीराजेसुद्धा महाराज साहेब म्हणतात की महाराज साहेबांना जाऊन 13 वर्ष झाले आणि या 13 वर्षात त्यांचं जे काही होतं ते तुम्ही एकट्याने खाल्लं आहे सर. मी सुद्धा मुलगा आहे, मलाही मिळायला पाहिजे, त्यांची बिरुद मला मिळायला पाहिजे, त्यांची वस्तू ज्यात अर्धी आहे ती मला मिळायला पाहिजे. आणि ते कशासाठी मागत होते? महाराज साहेबांची आठवण म्हणून शिवाजीराजे फक्त मागत होते की महाराज साहेबांची आठवण म्हणून मला हे पाहिजे तुमच्याकडून. आणि मग व्यंकोजीराजे होते, एका देवळात भेट झाली, कोलेरून नावाच्या नदीच्या काठी ते देवळ आहे. व्यंकोजीराजे देतो करतो बघतो असं म्हणाले आणि व्यंकोजीराजे रातोरात पळून गेले बरं का तिथनं, तंजावरला पळून गेले.